नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महानगरपालिका व जिल्हा परिषदा. राज्यात तीन लाख लोकसंख्येकरिता महानगरपालिका स्थापन करण्यात येते. महानगरपालिकांचा कारभार महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यानुसार चालतो. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा कारभार मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी यानुसार चालतो. महाराष्ट्र राज्यात सध्या सत्तावीस महानगरपालिका आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका ही सर्वात मोठी महानगरपालिका आहे. विभागनिहाय महानगरपालिका. कोकण विभागामध्ये एकूण नऊ महानगरपालिका आहेत. बृहन्मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, वसई विरार, उल्हासनगर, भिवंडी आणि पनवेल. पुणे विभाग. पुणे विभागामध्ये एकूण पाच महानगरपालिका आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड, सांगली मिरज कुपवाडा, सोलापूर आणि कोल्हापूर. नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये एकूण पाच महानगरपालिका आहेत. नाशिक, अहमदनगर, मालेगाव, धुळे आणि जळगाव. औरंगाबाद. औरंगाबाद विभागामध्ये एकूण चार महानगरपालिका आहेत. औरंगाबाद, परभणी, लातूर आणि नांदेड वाघाळा. अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये एकूण दोन महानगरपालिका आहेत. अमरावती आणि अकोला. नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये एकूण दोन महानगरपालिका आहेत. नागपूर आणि चंद्रपूर. जिल्हा परिषद. महाराष्ट्रात जिल्हा परिषदेची स्थापना एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी करण्यात आली आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्रात एकूण चौतीस जिल्हा परिषदा आहेत. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांना जिल्हा परिषदा नाहीत.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.